नमस्कार, चला आज आपण छान अशी करंजाची करूयात रेसिपी. त्यासाठी घेतलेला आहे आपण एक पातेलं रवा. रवा अशा पद्धतीने आपण घेतलेला आहे टाकून आणि एक पातेलं घेतलेला रवा खाली घेतलेला आहे टाकून आणि हे घेतलेला आहे मैदा. मैदा पण आपण घेतलेला आहे एक पातेलं. आता हे दोन्ही पण आपण करणार आहोत मिक्स. छान असं आपण पीठ घेतलेलं आहे मिक्स करून. आता आपण टाकणार आहोत तूप. अशा पद्धतीने छान असं तूप टाकून घेऊयात. एक चमचा भरून आपण टाकलेलं आहे तूप. आता छान असं त्याला मळून घ्यायचं, मस्त छान असं मळून घेऊयात आणि नंतर लावूयात करंजीचा उंडा. अशा पद्धतीने छान असा मिक्स होईन असं छान चोळून घ्यायचं त्याला तुपाला उंड्यामध्ये आणि नंतर आपण त्याचा उंडा लावून घ्यायचा. हे आपण उंडा लावण्यासाठी घेतलेला आहे दूध, म्हणजे आपण जसं दूध त्याच्यामध्ये लागन त्या हिशोबानं घेणार आहोत टाकून, म्हणजे त्या उंड्याला जसं लागन त्या हिशोबानं आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत दूध टाकून आणि छान असा उंडा घेणार आहोत त्याचा लावून. त्याला जसं लागन तसंच घ्यायचं टाकून त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने छान असा आपला उंडा झालेला आहे लावून. असा मस्त घ्यायचा उंडा लावून, असा लावून घ्यायचा उंडा. आणि आता एक तास आपण ह्या उंड्याला मुरत ठेवणार आहोत. हा उंडा घेतलेला आहे आपण पातेल्यामध्ये काढून. आता एक तासासाठी आपण ह्या उंड्याला ठेवणार आहोत मुरत, म्हणजे एका तासानंतर आपण करणार आहोत त्याच्या छान अशा करंजा. छान असा आपण घेतलेला आहे उंडा असा एक तास भिजून, अशा पद्धतीने घेतलेला आहे उंडा भिजून. चला तर मग आपण करूयात करंजाची तयारी. करंजाच्या सारणाची करणार आहोत आपण छान अशी तयारी. अशा पद्धतीने आपण सारण करण्यासाठी घेतलेलं आहे साहित्य. किसलेलं घेतलेलं आहे खोबरं, ही घेतलेली आहे मिक्सरमधून बारीक काढून घेतलेली आहे साखर, एक वाटी घेतलेला आहे रवा आणि ही घेतलेली आहे विलायचीची पूड, ही बदाम आणि काजूची काप घेतलेली आहे छान अशी करून. अशा पद्धतीने आपण घेतलेले आहे सर्व साहित्य. आता करूयात करंजाची भाजणी. 2 चमचे आपण घेतलेला आहे टाकून कढईमध्ये तूप. आता काजू आणि बदामची काप घेऊयात टाकून. काजू आणि बदामची काप घेतलेली आहे टाकून. काजू आणि बदामची काप छान अशी घेऊयात भाजून. काजू बदामची काप भाजलेली आहे, आता घेऊयात काढून. आता आपण घेऊयात रवा भाजून. छान रवा भाजून घ्यायचा. लाल रंग येईपर्यंत आपण रवा भाजून घेणार आहोत.
मस्त छान असा लाल रंग येईपर्यंत आपण रवा घेणार आहोत भाजून. अशा पद्धतीने छान असा आपण रवा घेतलेला आहे लाल रंग येईपर्यंत भाजून. आता घेऊयात काढून. रवा घेतलेला आहे काढून. आता घेऊयात खोबरं छान असं लाल रंग येईपर्यंत भाजून. थोडंसं गरम होईपर्यंतच खोबऱ्याचा किस छान असा भाजून घेणार आहोत. असं छान असं आपलं खोबरं भाजलेलं आहे. आता आपण हे सर्व सारण घेणार आहोत मिक्सरला काढून. असं छान असं आपण सर्व मिश्रण मिक्सरमधून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने छान असं मिश्रण आपण मिक्सरमधून छान मिक्स केलेलं आहे. चला आता करूयात आपण यापासून करंजी. उंड्याचे घेतलेले आहे अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे करून आता त्याची लाटूयात पुरी. पुरी लाटल्यानंतर करूयात करंजी. अशी एक गोळा घेऊन आपण छान अशी घेऊयात पुरी लाटून. अशी छान अशी आपण घेतलेली आहे गोल अशी पुरी लाटून. आता आपण करणार आहोत करंजी. आपण या पुरीला सर्व बाजूने घेतलेलं आहे पाणी लावून. आता त्यापासून करणार आहोत. अशा पद्धतीने छान आपण घेणार आहोत सर्व करंज्या भरून. अशा छान आपण सर्व या पद्धतीने घेऊयात करंज्या भरून. अशा पद्धतीने सर्व करंज्या घेऊ चमच्यानं असं छान घेऊयात बाजूचं हे करून बाजू छान असं घेऊयात कापून. अशी झालेली आहे आपली करंजी तयार. या पद्धतीने आपण सर्व करंज्या घेऊयात करून. अशा पद्धतीने आपण छान अशा सर्व करंज्या छान अशा करून घेतलेल्या आहेत. चला आता आपण छान आपल्या करंजाला घेणार आहोत तळून. चला तर मग घेऊयात करंजी तळून. कढई ठेवलेली आहे आपण आता करंज्या तळण्यासाठी गॅसवर. त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. आता तेल गरम झाल्यानंतर आपण घेणार आहोत करंज्यांना तळून. छान असं करंजा आपण घेणार आहोत तळून. म्हणून आता होऊ देऊ तेल गरम. अशा पद्धतीने छान असं आपलं तेल झालेलं आहे गरम. आता गरम झाल्यानंतर गॅसची थोडीशी मंद आच करून घ्यायची. आता घेऊयात तळून करंजी. अशा छान करंज्या घेऊयात टाकून तेलामध्ये. छान अशा करंज्या घेऊयात टाकून. छान तळून घ्यायच्या करंज्या. अशा पद्धतीने घेऊयात करंजीला छान असं पलटून.
अशा पद्धतीने घ्यायच्या छान अशा करंज्या तळून. अशा मस्त झालेल्या आहेत आपल्या करंज्या. अशा छान घ्यायच्या तळून. आता घेणार आहोत त्यांना आपण करंज्याला काढून. अशा पद्धतीने आपण सर्व अशा छान अशा करंज्या छान अशा घेतलेल्या आहेत तळून. अशा झालेल्या आहेत आपल्या मस्त अशा खुसखुस अशा छान मस्त झालेल्या आहेत आपल्या करंज्या. अशा मस्त झालेल्या आहेत आपल्या करंज्या, एकदम छान अशा झालेल्या आहेत करंज्या आपल्या. या पद्धतीने करंज्या केल्यास खूप छान लागतात. या पद्धतीने करंज्या एक वेळ नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. करंज्या कशा झाल्यात कमेंट करून सांगा. बाय.